Audio Jungle.
India TV9 News Maharashtra.
ग्राहकाला कर्ज देताना बँका ग्राहकाच्या परतफेडीच्या क्षमतेसोबतच त्याच्या सिबिल स्कोअरचा विचार करतात. सिबिल चांगला असेल तर कर्जावरील व्याजदर थोडा कमी केला जातो आणि सिबिल खराब असेल तर व्याजदराचा टक्का वाढू शकतो. वेळप्रसंगी खराब सिबिल स्कोअरचे कारण देत बँक संबंधित ग्राहकाला कर्ज नाकारू शकते. मात्र या सिबिलमुळे एखादा विवाह मोडला जाण्याचा प्रकार विरळच म्हणावा लागेल. अशाच एका मोठ्या शहरातील दोन कुटुंबांमध्ये मुला मुलीच्या विवाहाची बोलणी सुरू झाली. पसंती झाली, इतर गोष्टींबाबत चर्चा झाली. या सगळ्या गोष्टींवर शिक्कामोर्तब करण्यासाठी मुलाच्या घरी बैठक सुरू होती. बैठकीला मुलीचे मामा सुद्धा उपस्थित होते. त्यांनी मुलाचा सिबिल स्कोअर तपासण्याचा आग्रह धरला. सिबिल स्कोअर तपासला तर काय, त्यांना आश्चर्याचा धक्काच बसला. सिबिल माध्यमातून मुलाचा संपूर्ण आर्थिक ताळेबंद पुढे आल्याने त्याच्या कुटुंबियांना सुद्धा बोलता आले नाही. मात्र बदलत्या काळात आर्थिक साक्षरतेबाबतचा धडा यातून मिळाला. मुलाचा सिबिल स्कोअर अतिशय कमी असल्याचे दिसले. मुलाने आतापर्यंत कुठल्याही बँकेतून आणि किती कर्ज घेतले याचा तपशील सिबिल सर्वांसमोर आला. नवरा मुलगा कर्जबाजारी असल्याचे स्पष्ट झाल्यामुळे बैठकीतील खेळीमेळीचे वातावरण गंभीर झाले. मुलगा आर्थिकदृष्ट्या सक्षम नसेल तर मुलगी का द्यावी, असे मुलीचे मामा म्हणाले. त्यानंतर परिसरात या मोडलेल्या लग्नाची जोरदार चर्चा सुरू झाली.